Subscribe now and press the bell icon.
Hello, नमस्कार. श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे सगळे? मस्त ना? मी पण मस्त. तर आजचा व्हिडिओ हा कुठला शेअर करणार नाही आहे. आज मी तुमच्यासोबत गप्पा मारणार आहे. आज दिवसभरात जे काही काही झालं आहे ते तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर सकाळी पण मी लवकर उठून तयारी करून गेले होते. आम्ही आज बाहेर गेलो होतो, तर ते कुठं गेलतो ते मी पुढं तुम्हाला सांगणारच आहे. पण त्यासाठी जिकडं जायचं होतं तिकडून परत येऊन आपलं हॉटेल म्हणजे चालू ठेवायचं होतं आज पण. तर त्याच्यासाठी मी जी सकाळी लवकर उठले, पहाटे पावणे पाचला उठले होते, तेव्हापासून सगळं आवरून ठेवलं, त्याचा काहीच उपयोग झाला नाही. तर आम्ही बाहेर गेलो होतो बार्शीला. तर एक इथून करमाळ्यामधून दीड पावणे दोन किंवा दोन तासापर्यंतचा रस्ता आहे, तर तिथं गेलो होतो. त्याचं कारण असं की एक मुलगी पाहायला गेलो होतो स्थळ, ते माझ्या सख्या बहिणीची मुलगी होती, तर तिथं गेलो होतो माझ्या बहिणीकडे. आणि ते स्थळ होतं माझ्या नंदेचा नंदेच्या नंदेचा मुलगा, असं म्हणजे ते मुलगा होता, त्याच्यासाठी स्थळ घेऊन गेलो होतो आम्ही तिथं पाहायला. तर त्याच्यासाठी आम्हाला तिथं जाऊन परत तीनला रिटर्न यायचं होतं, म्हणजे असं नियोजन ठरलं होतं. आणि तीनच्या नंतर घरची तयारी करायची. आणि माझी जी नणंद आहे म्हणजे आमच्या ताई, तर त्या ताई मला आवरू लागायला येणार होत्या घरी. तर आम्ही ते सगळं आवरून हॉटेल आपलं रोजच्या रुटीनप्रमाणे लावणार होतो. तर त्याच्यासाठी मी सगळी स तयारी सकाळीच करून ठेवली. सगळी म्हणजे बऱ्यापैकी तयारी केली होती. कांदा, टोमॅटो, मिरची पेस्ट, अंडी उकडून ठेवले होते, चिकनचा मसाला वगैरे बनवून ठेवला होता, कारण आल्यानंतर खूप धावपळ नको म्हणून. तर आल्यानंतर सगळा प्लॅन फिसकटला. सुट्टी घेतली हॉटेललाच, कारण माझी एवढी हालत बेकार झाली होती. प्रवास माझ्या एस टीने फोर व्हीलरने वगैरे म्हटलं मला खूप त्रास होतो गाडीचा, त्याच्यामुळं मी आल्या आल्या झोपून घेतलं होतं. आत्ताच उठले, फ्रेश झाले, थोडंसं घरातलं आवरलं, आल्यानंतर चहापाणी वगैरे झालं आणि सकाळी कपडे हे काढलेले असं म्हणजे ठेवून गेलो होतं, तर तो पण राडा थोडासा झाला होता, तर ते आवरून घेतले आणि आत्ता बसले थोडा वेळ. तर स्वयंपाक काही करायचा नाही आज. मी झोपून घेतलं की आपल्या घरी <laughs> स्वयंपाक हॉटेलचा येतो, म्हणजे पार्सल येतं. तर आता मिस्टर तिकडंच गेलेत पार्सल आणायला. तर चपात्या बनवणार होते मी घरी, पण पोरांमुळं एकतर आम्हाला आता हॉटेल सुरू केल्यापासून आपल्याला बाहेर म्हणजे आम्हाला कुठं जाणं होत नाही हॉटेलला, त्याच्यामुळं आज पार्सल येणार आहे भाजी आणि रोट्यासुद्धा. तर काय भाजी आहे ती बघू आता, पोरांची फरमाईश, पोरं बाहेर वाट बघत आहेत पप्पाची. तर मी व्हिडिओ बनवते आणि भरपूर कालवा करत होते, त्याच्यामुळे मी दार पण बंद करायला लावले, बाहेरनं आवाज येतो म्हणून. तर मी तो व्हिडिओ तिथला छोटासा छोटासा असा थोडं थोडं शूट करून ठेवले, मुला बघायला गेलो होतो तिथला. पण आहे ना त्यांचं फिक्स झालं किंवा जमलं पुढं लग्न तर तो व्हिडिओ मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. मुलगा मुलगी नवरदेव नवरी ते तुम्हाला दाखवणार आहे मी. पण आत्ता लगेच नको, कारण त्यांचा आत्ता फक्त मुलगी बघून आलेले, त्यांचा पण निर्णय आपल्याला माहीत नाही, ह्यांचा पण माहीत नाही, थोडाफार अंदाज आहे तरीसुद्धा नको. नंतर मी तुम्हाला नवरदेव नवरी आपले दाखवणारच आहे. सगळे माझे दोन्ही पण जवळचेच आहेत, मुलगीसुद्धा आणि मुलगासुद्धा, त्याच्यामुळं मी तो पण व्हिडिओ शेअर करणार आहे. पण थोडा लेट म्हणजे त्यांचा निर्णय झाल्यानंतर मी तुम्हाला ते दाखवते दोघं पण. तर माझ्या सकाळपासून अशी धावपळ, मला एस टीचा पण जाताना एवढा जास्त नाही, फोर व्हीलरचा त्रास झाला मला येताना. जेवण पण केलं होतं आणि गाडी व्यवस्थित नव्हती, ती असं व्यवस्थित बसायला पण जरा हे नव्हतं होत, तर त्याच्यामुळं आणि माणसं भरपूर होती ना, त्यानुसार ती गाडी केली होती, त्याच्यामुळं मला त्रास झाला जास्त. गाडीच्या काचा वगैरे सगळ्या रिकाम्या म्हणजे खाली ठेवावं लागतं सगळ्या, ए सी पण जमत नाही, असा प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळं शक्यतो मी प्रवास टाळते. पण ह्या ठिकाणी मला जाणं गरजेचंच होतं, दोन्हीकडून सुद्धा माझंच नातं होतं, म्हणजे त्याच्यामुळं मला जायला पाहिजे होतं म्हणून मी गेले होते. तर त्याच्यामुळं गेलते. तर आता जेवण पार्सल येणार आहे, त्याच्यामुळं मी निवांत बसून व्हिडिओ आत्ताच शूट करते. हे तुम्हाला मी सांगणारच होते, पण उद्या परवा सांगणार होते, पण आता आहे वेळ, फ्रेश झाले मी जरा आल्यानंतर. ताई पण आल्या होत्या घरी, पण नियोजन सगळं हे झालं म्हणून <laughs> गेल्या ताई पण आत्ताच, म्हणजे एक तासभर झालं गेलेल्या त्या. सगळं आवरू लागायला येते म्हणल्या होत्या मला. तसं आमच्या ताई आहेत ना, राहायला इथंच आहेत करमाळ्यामध्येच, मा आमच्या जवळच आहेत थोड्याशा, त्याच्यामुळं मला मदतीला नेहमी येतात त्या. असं काही कुठं जाणं वगैरे असलं ना तर त्या येतात. तर आमच्या ताईंनी ना आता सगळीकडं सांगून ठेवलं आहे की Madhuri यूट्यूबवरती आहे, चॅनल आहे तिचा, व्हिडिओ बनवते वगैरे वगैरे सगळीकडं सांगून ठेवलं आहे. आता तर मला टेन्शनच आलं व्हिडिओ बनवायचं, तर बघून काय म्हणतील काय नाही असं शक मी ना व्हिडिओ बनवते हे कोणाला सांगितलं नाही अजून, म्हणजे पाहुण्यांना वगैरे म्हणजे ज कोणाला सांगितलंच नाही. जे व्ह्युअर्स येतील व्ह्यूज ते आहेत माझ्या, अशा ठरवून कोणाला सांगितलेलं नाही आहे मी. आत्ता एवढ्यात मी दोन दिवस झालं ताईंना सांगितलं होतं. ताई कधी दोन दिवसच झालं त्या माझ्याकडं आल्या होत्या, तेव्हा सांगितलं होतं. कशामुळे सांगितलं होतं की म्हटलं ताई तुम्ही पण चॅनल बनवा, असं होतं त्यात तसं होतं त्यात. मी त्यांना सांगितलं की ताई मी आज सगळीकडं सांगूनच टाकले की बाबा Madhuri व्हिडिओ बनवते, तर सबस्क्राईब करा, फॉलो करा, काय जे काही त्यांना सांगते ते ते सगळीकडं त्यांनी सांगून ठेवलं आहे. आणि त्यांना सांगितलं मी ओपन करून देते तुम्हाला पण चॅनल, तुम्ही पण बनवत जा. तर त्या ताईंची मला तुम्हाला खास ओळख करून देते एका दिवशी, कारण आहे ना त्या खूप मागं लागत आहेत. म्हणजे आमच्या दोघींचं रिलेशन आहे ना ते एकदम फ्रेंडली आहे. जे काय आहे ना माझा खूप फाटा, म्हणजे काहीही त्यांच्यासोबत बोललं ना तर त्या म्हणजे मैत्रिणीपेक्षाही जास्त आहेत त्या, अशा आमच्या ताई आहेत त्या. तर त्याच्यामुळं मला त्यांना काही सांगताना काहीच वाटत नाही. कुठलीही गोष्ट मी त्यांच्यासोबत शेअर करते. म्हणजे माझ्या मिस्टरांची मावस बहीण आहे ती, पण सख्यापेक्षा सुद्धा जास्त आहेत. मैत्रिणी, फ्रेंड, म्हणजे स मैत्रीण आहे, ताई, बहीण, म्हणजे जे काय आहेत ना त्या सगळ्या आहेत त्या. म्हणजे घरी आल्या ना तर मीच त्यांना ताई हे करू लागा, ताई ते करू लागा मी. आणि तिथं गेल्या ना तर ताई मला काहीच करू देत नाहीत त्यांच्याकडे गेल्यावर मी. असे आमच्या ताई आहेत, एकुलत्या एक आहेत त्या, त्याच्यामुळे जास्त लाडाच्या आहेत. माझ्या मिस्टरांना सख्या बहिणी नाही आहेत, त्या त्यांच्या बहिणी आहेत त्या एकट्याच. तर त्याच्यामुळं त्यांचा जास्त, पण त्या घरी आलं ना की सगळं मला करू लागतात. म्हणजे कुठलंही काम असू द्या ते करतात, मला करू लागतात सगळं. त्यांचाही काही प्रॉब्लेम असला ना तरी त्या मला सांगतात हक्काने की Madhuri असं झालं तसं झालं. पण आज सगळीकडं अगं तुला व्ह्यू येते ना, अगं तुला असं होईल, तुझे सबस्क्रायबर वाढतील, लवकर ग्रोथ होईल तुझ्या चॅनलला, असं दिवसभर. तर चला, आल्यानंतर एका दिवशी तुम्हाला नक्की त्यांची ओळख करून देते आणि त्यांना पण चॅनल ओपन करून देणार आहे मी. तर ते पण तुम्हाला जेव्हा देईल ना तेव्हा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, त्यांना पण फॉलो करा. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर कुणी माझ्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.